कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड शहरातील बाजारपेठेमध्ये वारंवार अनधिकृतरित्या गाड्या पार्किंग केल्याचे चित्र समोर येत आहे. या अनधिकृत आणि बेशिस्तपणे पार्क केलेल्या गाड्यांचा नाहक त्रास येथील रहिवासी आणि व्यापाऱ्यांना सहन करावा लागत आहे. बाजारपेठेतील रस्ता निमुळता असल्याने चारचाकी वाहने समोरासमोर आल्यास बाजारपेठेमध्ये ट्रॅफिक जाम होतो. इमर्जन्सीच्या वेळेस किंवा काही घटना घडल्यास आपत्कालीन सेवा देणाऱ्या वाहनांना देखील या ट्रॅफिक जामचा त्रास सहन करावा लागतोय. पोलीस प्रशासनामार्फत बाजारपेठेमध्ये वाहतूक नियंत्रणाकरिता सीसीटीव्ही देखील लावले गेले आहेत, परंतु यांना कोणी जुमानत नसल्याचे देखील दिसून येत आहे. येथील नागरिक आणि व्यापारी वर्गाकडून यावर प्रशासनाने ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली जात आहे.
खेड शहरामध्ये चुकीच्या पद्धतीने वाहने अ, अनधिकृतपणे लावणे व त्याचा त्रास नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना होत आहे. त्यामुळे प्रशासनाने आणि पोलीस विभागाने, नगरपालिकेने याच्याकडे गांभीर्याने लक्ष देणे. खेड शहरामध्ये दिवसा असू दे किंवा रात्री असू दे, चुकीच्या पद्धतीने मोठे ट्रक येतात, छोट्या वाहनांना नाहक त्रास होतो. तिथे तेथील स्थानिक जे नागरिक आहेत त्यामध्ये काही व्यापारी आपले चुकीच्या पद्धतीने दिवसा असू दे, रात्री असू दे, वाहने उभी करत असतात. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास होत आहे.